शिर्डी परिसरात येत्या 2 वर्षात गोरगरिबांसाठी विखे परिवार 200 बेडचं हॉस्पिटल उभारणार असल्याचं भाजपाचे माजी खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांनी एका कार्यक्रमात सांगितलं आहे. यावेळी सुजय विखे पाटील यांच्या भाषणामुळे मोठा हास्यकल्लोळ उडाला आहे. ते यावेळी म्हणाले की, आता मी खासदार नाही, त्यामुळे मोकळाच आहे. मात्र मी तसा मेंदूचा डॉक्टर आहे. तिथे दवाखाना उघडल्यानंतर जे माझ्याकडे येतील मी त्यांचा मेंदू एकदा उघडून पाहिल की नेमका हा कोणाचा आहे आणि त्याच्या मनात काय चाललंय ते, असं मिश्किल असं भाष्य डॉ. सुजय विखे पाटील यांनी यावेळी केलं होतं.
मला अनेक फोन येतात की दादा साईबाबा हॉस्पिटलमध्ये आमचे पेशंट घेत नाही, दादा साईबाबा हॉस्पिटलमध्ये पेशंट घेतले जात नाही, या साईबाबा हॉस्पिटलमध्ये गरिबांसाठी बेड नाहीये, पण रात्री गेलेल्या श्रीमंतांसाठी एका फोनवर बेड उपलब्ध होतो. मग आपण हा विचार केला तर कसा मार्ग काढायचा? आणि म्हणून साईबाबांना स्मरून तुम्हाला सांगतो, विखे पाटील परिवाराने निर्णय घेतला, पुढच्या 2 वर्षामध्ये शिर्डीमध्ये माझं व्यक्तिगत मोफत 200 बेडचं रुग्णालय मी उभं करणार, ज्यामध्ये आपण गरिबांना मोफत उपचार देणार आहोत. 200 खाटाचं रुग्णालय उभं करून, आता मी मोकळा असल्यामुळे मी काय खासदार नाही, पण निदान डॉक्टर आहे. डॉक्टर असून आपल्या आपल्या कलेचा वापर करत, जसा मी आहे मेंदूचा डॉक्टर, तिथं दवाखाना उघडल्यानंतर जे माझ्याकडे येतील मी त्यांचा मेंदू एकदा उघडून पाहिल की नेमकी हा कोणाचा आहे, याच्या मनात काय चाललंय, आणि म्हणून त्या दवाखान्याची गरज आपल्याला आहे. या दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना उपचार, आणि यापुढे तुम्हाला कधीही कुठलाही पेशंट 2 वर्ष फक्त थांबा, कुठलाही पेशंट नाशिकमध्ये जाणार नाही. सगळे गरिबांचे ऑपरेशन आपल्या हॉस्पिटल राजेंद्र विखे पाटील परिवाराने घेतलाय. असे असंख्य निर्णय, या निर्णयाच्या माध्यमातून समाजाचं कल्याण आणि आपल्या परिसराचा विकास दडलेला आहे. हे येणारे लोक हे कोणाचेच नाही, हे येतील, विष कालवतील, यांच्या मागं कोणी नाही. आणि मला आनंद व्यक्त करतो की रुई गाव एकमेव गाव आहे ज्यांनी ठामपणे भूमिका घेतली आणि त्या गोष्टीचा विरोध केला, शांततेत विरोध केला, आणि म्हणून रुई गावाला आता मागाल ते अर्ज मान्य अशी मी घोषणा करतो.
ते पुढे म्हणाले की, मला अनेकदा फोन येतात की आता साईबाबा हॉस्पिटलमध्ये आमचे पेशंट घेतले जात नाहीत. साईबाबा हॉस्पिटलमध्ये गरिबाला बेड मिळत नाही, मात्र रात्री गेलेल्या श्रीमंतासाठी एका फोनवर बेड उपलब्ध होतो. यातून मार्ग काढण्यासाठी विखे पाटील परिवाराने निर्णय घेतलाय की पुढील 2 वर्षात शिर्डीमध्ये 200 बेडचे हॉस्पिटल उभारणार आहे. हे मोफत 200 बेडचं रुग्णालय सुरू झाल्यानंतर गोरगरिबांना उपचार मिळतील, त्यांना नाशिकला जाण्याची काही गरज राहणार नाही, असं सुजय विखे पाटील यांनी म्हटलं आहे.